शिरसाटजी उठा. हा. हा. तुम्ही सांगा आता नेमकं किती दिवस झाले तुम्ही इथे उपोषण करताय आणि विषय काय नेमका?
नमस्कार सर्वांना, जय भगवान, जय गोपीनाथ. मित्रांनो, दिनांक 3 ऑक्टोबर 2025 पासून मी ॲडव्होकेट संजय शिरसाट छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वंजारी समाजाला एसटीमध्ये आरक्षण मिळावं यासाठी उपोषणास बसलेलो आहे. आज 6 दिवस झाले तरी प्रशासनाकडून कोणतंही ठोस पाऊल याबाबत उचललं गेलेलं नाही. राज्यस्तरावरून आम्ही यापूर्वी सुद्धा जो पाठपुरावा केलेला आहे त्यालाही कोणता करस्पॉन्डन्स आलेला नाही. मित्र हो, एखाद्या समाजाने कितीही मागण्या केल्या आणि सरकारने जर जाणून बुजून त्याला प्रेस करण्याचा प्रयत्न केला तर सामान्यांचं किंवा वंजारी समाजाचं त्यामध्ये खूप मोठं नुकसान झालेलं आहे. ज्या काही लोकांच्या चुकांमुळं जो वंजारी समाज पहिल्यापासूनच एसटी प्रवर्गामध्ये यायला पाहिजे होता तो आजपर्यंत एसटी प्रवर्गामध्ये आलेला नाही. मित्र हो, एखाद्या दोन पाच लोकांच्या चुकीमुळे पूर्ण समाज आज त्याची फळं भोगतोय. हजारो आमच्या नवयुवकांनी त्याची फळं भोगलेली आहेत आणि समाज आजपर्यंत भोगत आलाय. तर आमच्या तरुणांचं भविष्याचं नुकसान होऊ नये याकरता ही मागणी घेऊन मी सरकार दरबारी उपोषणाला बसलेलो आहे. मित्र हो, जोपर्यंत ही मागणी मंजूर होत नाही तोपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये आणि याचा काहीही शेवट झाला तरी यामध्ये माघार नाही, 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 ही आमची ठाम भूमिका आहे. त्यामुळे सरकारला मी पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो की आपण वंजारी समाजाच्या एसटी मधून जाण्याच्या मागणीचा एकदा विचार ठामपणे करावा आणि त्यावर निर्णायक पावले उचलून वंजारी समाजाला एसटी मधून आरक्षण द्यावे, हीच सरकारचरणी प्रार्थना. जय भगवान, जय गोपीनाथ.
डॉक्टर वगैरे काय आलेत का? तपासणी झाली आहे का? का सहकार्य करत नाही डॉक्टर?
मागील 2-3 दिवसांपासून डॉक्टर बायस्ड विचाराने इथे येत आहेत. ते उपोषण खंडित कसं करता येईल अशा प्रकारचे टेस्टचे रिपोर्ट देत आहेत. पोलीस प्रशासनाचाही तसं आहे की रात्रीपर्यंत आम्हाला कोणताही पोलीस बंदोबस्त मिळालेला नाही. या व्यतिरिक्त ज्या इसेन्शियल रिक्वायरमेंट्स आहेत, जसं माझं उपोषण स्थळ हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आणि अत्यंत वर्दळीच्या ठिकाणी असताना सुद्धा मला साधा मोबाईल युरिनल पॉईंट सुद्धा आजपर्यंत प्रशासनाकडून सहाव्या दिवशी सुद्धा देण्यात आलेला नाही. मित्र हो, त्यामुळे मला रस्ता पार करून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे ज्या शारीरिक गरजा आहेत त्यासाठी जावं लागतंय. त्यामुळे पुन्हा एकदा, आणि हा रस्ता आता सहाव्या दिवशी सारख्या सारख्या चक्रा येत आहेत. अशा चक्रा येत असताना मी असा रस्ता ओलांडावा का? तरी सुद्धा प्रशासनाने याची गंभीर नोंद घ्यावी आणि लवकरात लवकर ज्या essential facility according to law आहेत त्या प्रोव्हाइड कराव्यात.